नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? नवरात्रोत्सवाच्या एका आजच्या एका नवीन भागामध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, कोकणातील दापोली तालुक्यातील माझं वणंदगाव आणि माझ्या वणंदगावची ग्रामदेवता श्री पद्मावती जाखमाता देवी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे माझ्या वणंदगावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामधील नवरात्र उत्सव. तर मी चाललो आहे आणि माझ्याबरोबर आहे इकडे चिराग. तर आता आम्ही मंदिरामध्ये चाललो आहे. तर नवरात्रोत्सवाचे नऊ दिवस कार्यक्रम असतो. तर आता आज आजच्या एका दिवशी तुम्हाला जे काही असेल ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आलो आता आमच्या वणंदगावची ग्रामदेवतेच्या मंदिराच्या इथे. इकडे बघता आमच्या ग्रामदेवचं मंदिर, इकडे चिराग, इकडे माणसं आता दर्शनासाठी येत आहेत आणि इकडे आता जाऊ दर्शनासाठी. एकदम रोड टच आहे आमचं मंदिर ग्रामदेवतेचं. इकडे बघता मंडळी, गाईमुखातून पाणी पडतोय. चला मंदिरामध्ये जाऊया, तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या.
की जय. आताच मंडळी आरती झालेली आहे. आता काही वेळाच्या नंतर आता माणसं जेवण झाल्याच्या नंतर आता महिलांचा गरबा होईल आणि भजन देखील असतं.
भवानी पद्मावती जननी देवी दुर्गा भवानी पद्मावती जननी दीन दुःखहारिणी भवतारिणी चामुंडे चंद्रिके चंद्रवदनी नमो शारदे उमा सरस्वती. पुंडलिक वरदा ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गावदेवी पद्मावती बजरंग छत्रपती शिवाजी माऊली ज्ञानेश्वर श्री सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण हरी हरी हर. रंगदेवता.